पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आज पंढरपुरात भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी श्री विठ्ठलाची महाआरती करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उदंड आयुष्य लाभो अशी कामना केली. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार समाधान आवताडे यांनी राज्यातील जनतेची अशी सेवा देवेंद्र फडणवीस यांच्या हातून घडो अशी कामना करतानाच त्यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर मंगळवेढा या ठिकाणी आयोजित विविध विधायक उपक्रमांची माहिती दिली. पहा काय म्हणाले आमदार समाधान आवताडे.
दादा, आज काय विठ्ठलाला साकडं घातला, मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस आहे.
Maharashtra राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज सकाळ सकाळी आम्ही पांडुरंगाचं दर्शन घेतलं, पांडुरंगाला या निमित्तानं महाआरती केली आणि महाआरती करून आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून या Maharashtra ची अखंडपणाने या ठिकाणी सेवा घडो, अशाच पद्धतीने सेवा घडो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होवो अशी मी पांडुरंग चरणी प्रार्थना केली. आणि आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठलाही अपव्यय खर्च न करता, पोस्टर बॅनरबाजी ही खूप काही न करता या निमित्तानं आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर आम्ही घेतोय. शिवाय त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं 55,555 झाडांचा या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आम्ही झाडं लावून त्यांचं संवर्धन करण्याचा सुद्धा संकल्प आज या निमित्तानं करतोय. आणि त्यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा.
उद्याच्याला मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आहे.
कसं असणार?
उद्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी या निमित्ताने येतील, पांडुरंगाचं दर्शन घेतील, नामदेवपारीवरती सर्व समाधी सोहळ्यामध्ये सहभागी होतील आणि सर्व समाजांना त्या ठिकाणी एकत्रित करून त्यांचं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करतील.
विठ्ठल मंदिर.